Nashik शहरातल्या कामगार नगरमध्ये दुपारच्या सुमारास एक नव्हे तर दोन बिबटे शिरल्यानं या सगळ्या परिसरामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. मी आता ज्या ठिकाणी हे बिबटे शिरलेले आहेत त्याच ठिकाणी घटनास्थळावर आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आता फॉरेस्टच्या टीमकडून, वन विभागाच्या टीमकडून या बिबट्यांना पकडण्यासाठी आता तयारी केली जाते आहे. याच्या मागे जे दुकान आहे त्या मागेच हे जे दोन बिबटे जे आहेत ते त्या ठिकाणी शिरलेले आहेत. आता शटर बंद करून त्या बिबट्यांना या ठिकाणी खरं तर अटकाव करण्यात आलेला आहे. मात्र आता त्यांना पकडण्यासाठी आता या ठिकाणी वनविभागाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. वनविभागाचे अधिकारी आपल्या सोबत आहे.
सर सर सर, आमच्या माझ्या वरिष्ठांना बोलले तर बरं होईल, तुम्ही त्या साईडला प्लीज.
सर, नेमकं पण काय काय कधीची घटना आहे? काय
सर, बिबट्या दुपारी 3-4 वाजता आम्हाला कॉल आलेला आहे, सरांना पण कॉल आलेला आहे. त्या हिशोबाने आम्ही सगळं रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहेत. चारी बाजूनी जाळ्या पॅक करण्याचं काम चालू आहे. जेव्हा मध्ये सर्चिंग करायला गेला आमचा एक कर्मचारी कलिंग, तर त्याला त्याच्यावर हल्ला, म्हणजे तोही जखमी झाला आहे. तर 100% तो इथं आहे आणि त्याचं आता पुढची कारवाई Tranquilize करण्याची.
एक दोन की दोन
एक तर कन्फर्म आहे,
पण नागरिक म्हणतात की दोन बिबटे आहेत.
एक तर कन्फर्म झालं आहे सर. आमचे वरिष्ठ तुम्हाला त्याची पुढची माहिती.
आपण पाहतोय की आता या बिबट्यांना पकडण्यासाठी, बेशुद्ध करण्यासाठी आता वनविभागाची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न जे आहे ते सध्या वनविभागाकडून सुरू करण्यात आलेले आहे. काही वनविभागाचे अधिकारी आपल्यासोबत आहे. सर, नेमके एक दोन बिबटे, नागरिक म्हणतात की दोन बिबटे आहेत, आपल्याला काही माहिती मिळू शकली?
तेच कन्फर्मेशन करतो आहे आम्ही. आता एक इथला आणि एक पारिजात नगरमधला कॉल आहे, तर दोन्ही ठिकाणी Rescue Operation आपलं चालू आहे. पण नागरिकांना माझी विनंती आहे की इथं जेवढी जास्त गर्दी होईल तेवढं जास्त पॅनिक क्रिएट होईल आणि अजून जास्त हल्ले होऊ शकतात. त्याच्यामुळं विनंती ही राहील की हा एरिया जेवढा शांत ठेवता येईल तेवढा शांत ठेवावा लागेल.
नेमका आता बिबट्या कुठे लपला?
आता जर त्याला बेशुद्धीचं डार्टिंगचं इंजेक्शन दिल्यानंतर तो कुठेही 5-10 मिनटं कुठेही पळू शकतो, तर अशा वेळेस हल्ला होऊ नये म्हणून आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
सर, नेमका बिबट्या कुठे लपला आता?
या शेडच्या आतमध्ये आहे. येस,
याच्या आतमध्ये आता आपण कशा पद्धतीने आता
बेशुद्ध करून त्याला रेस्क्यू करणार आहे तुम्ही.
आपण पाहतोय की याच ठिकाणी आतमध्ये हे जे शटर आपण बघतोय दुकानाचं, याच्या पाठीमागच्या बाजूला तो जो बिबट्या आहे तो लपलेला आहे आणि त्याला पकडण्यासाठी आता अशा पद्धतीने ही तयारी जी आहे ती वनविभागाकडून केली जाते आहे. बिबट्याला बेशुद्ध करण्यासाठी, Tranquilize करण्यासाठी आता वनविभागाची टीम अशा पद्धतीने ही सगळी तयारी करते आणि बिबट्याला लवकरात लवकर कशा पद्धतीने पकडता येईल यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहे. एकूणच आपण जर बघितलं तर हा सगळा परिसर जो आहे तो रहिवासी परिसर आहे. मोठ्या संख्येने नागरिक या सगळ्या परिसरामध्ये राहतात आणि त्यामुळे ज्यावेळेस दुपारच्या सुमारास बिबट्या या ठिकाणी शिरला त्यानंतर नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडालेला आहे. सध्या आता बिबट्याला पकडण्यासाठी चारही बाजूने जाळ्या लावण्याचं काम जे आहे ते वनविभागाकडून केलं जात आहे. आपण जर बघितलं तर सातत्याने म्हणजे मागच्या काही दिवसामध्ये पुण्यातला जुन्नरचा परिसर असेल, त्यानंतर कोल्हापूर शहरामध्ये देखील बिबट्या शिरलेला होता आणि आता Nashik शहरामध्ये देखील बिबट्याने शिरकाव केलेला आहे. या दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर कशा पद्धतीने बिबट्याला रेस्क्यू करता येईल किंवा त्याला बेशुद्ध करून त्याला पकडता येईल यासाठी आता सध्या वनविभागाचे अधिकारी जे आहेत ते सर्व बाजूनी या ठिकाणी पाहणी करतायत आणि लवकरात लवकर या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सध्या वनविभागाकडून केले जात आहेत. मात्र वनविभागाचा एक कर्मचारी देखील बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेला आहे. बिबट्याला पकडताना या वनविभागाच्या कर्मचाऱ्याला जखम झालेली आहे. मात्र हा सगळा परिसर मी तुम्हाला एकदा दाखवतो की सगळा रहिवासी परिसर आहे, प्रचंड अशा लोकवस्तीचा परिसर आहे आणि या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला देखील आपण या ठिकाणी कशा पद्धतीने जाळी लावण्याचं काम सुरू आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. या दुकानाच्या पाठीमागच्या भागामध्ये हा बिबट्या शिरलेला आहे, लपून बसलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आता वनविभागाच्या अधिक टीमकडून या ठिकाणी अशा पद्धतीने ही जाळी लावण्यात आलेली आहे, नेट लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून बिबट्याला पकडताना त्याने इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तर तो या जाळीमध्ये अडकेल अशा पद्धतीने सगळी तयारी जी आहे ती सध्या वनविभागाकडून सध्या सुरू आहे. आपण पुढे देखील या ठिकाणी आतमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया की नेमका बिबट्या या सगळ्या भागामध्ये नेमका कुठल्या ठिकाणी शिरलेला आहे. या ठिकाणी बघा, ही जाळी लावण्यात आलेली आहे आणि याच्या आतमध्येच बिबट्या जो आहे तो सध्या लपून बसलेला आहे आणि त्यामुळे हा सगळा भाग जो आहे तो चारही बाजूंनी जाळ्या लावून आता वनविभागाकडून सील केला जातोय, जेणेकरून बिबट्या इथून कुठे बाहेर त्याला पडता येऊ नये आणि आणखी कुणावर बिबट्याचा हल्ला होऊ नये यासाठीचे सध्या प्रयत्न जे आहेत ते सध्या वनविभागाकडून केले जात आहेत. आपण जर बघितलं तर ज्यावेळेस बिबट्या या ठिकाणी शिरलेला होता त्यानंतर प्रचंड असा गोंधळ नागरिकांमध्ये उडालेला होता. काही प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार एक नव्हे तर दोन बिबटे या ठिकाणी शहरामध्ये शिरलेले आहेत आणि त्यामुळे आता एका ठिकाणी तर बिबट्या जो आहे तो वनविभागाला सापडून आलेला आहे. आता दुसऱ्या ठिकाणी देखील वनविभागाकडून सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. दादा, जाळी लावलेली आहे, नेमकी कधी बिबट्या शिरला नेमकी?
सर, एक 10 ते 15 मिनटं झाले. आपल्या याच्यावरती वन विभागावरती माणसावरती हल्ला झालेला आहे. एक 15 मिनटापूर्वी आम्ही इथंच क्लिक केलेलं होतं त्याला आणि एक 10 मिनटावरती तो पत्र्यावरनं इथंच हल्ली टपरीत लपलेला आहे. अजून इथंच कारवाई झालीच पाहिजे. इथंच तो आहे अजून.
काही नागरिकांवर कुणावर हल्ला केला?
नाही, इथं नाही केलं. आज आपल्या वन विभागाचे आपले जे माणसं होते त्यांच्यावरती त्यांनी हल्ला केला आहे, तर त्यांना आपण गाडीत बसवून त्यांना पाठवलेलं आहे.
किती जणांवर हल्ला झाला?
1 ते 2-3 जणांवरती तर हल्ला झालेला आहे. इथंच बाजूला एक संत कबीर नगर म्हणून आहे, तिथं एक आपल्या मुलावरती हल्ला झालेला आहे आणि इथंच आपल्या ट्रस्टीवरती एक हल्ला झालेला आहे. एक 10 ते 15 मिनटं झाले सर.
साधारणतः तुम्ही बिबट्याला बघितलं का की किती मोठा आहे, काय नेमकी?
सर, बराचसा मोठा आहे तो, बघितलेला आहे सर.
आपण पाहतोय की बिबट्या जो आहे तो मोठा आहे आणि आता या ठिकाणी हे बघा, ही टीम जी आहे ती या ठिकाणी बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी आता हे सगळे प्रयत्न सुरू आहे. आता या दुकानामध्ये जे नागरिक या ठिकाणी लपून बसलेले होते, बिबट्या आल्यानंतर त्यांना आता या दुकानामधून सुरक्षितरित्या बाहेर काढलं जात आहे. हे सगळं कुटुंबीय बिबट्याच्या धाकानं याच ठिकाणी अडकलेलं होतं आणि आता बिबट्याला रेस्क्यू करण्याआधी आता या नागरिकांना प्रशासनाकडून रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. यातल्या काही महिलांशी देखील आपण बोलूया. ताई, नेमकं काय?
2 मिनिटं त्यांच्याशी काही बोलू नका, 2 मिनिटं थांबा फक्त.
आपण पाहतोय की अचानक बिबट्या शिरल्यामुळे खरं तर त्यांची बोलण्याची मानसिकता नाहीये. बिबट्याने त्यांच्यावर झेप घेतलेली होती, त्यामुळे त्या बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये, मानसिकतेत नाहीये आणि त्यामुळे आता त्यांना वनविभागाच्या कर्मचाऱ्यांकडून बाजूला नेलं जात आहे आणि त्यांना त्यांची मनस्थिती जी आहे ती पूर्ववत करण्याचे, त्यांना शांत करण्याचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला आता बिबट्याला कशा पद्धतीने रेस्क्यू करता येईल, त्याला पकडता येईल, यासाठी आता वनविभागाचे प्रयत्न जे आहे ते सध्या सुरू झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.